जसं सुरुवातीला सांगितलं होतं की देशात कोणाचं सरकार येणार याची उत्सुकता आहेच, मात्र महाराष्ट्रात काय होणार याकडे सर्वाधिक लक्ष लागलंय. त्यातच विरोधकांची सावध भूमिका, कार्यकर्त्यांना आधीपासून विरोधकांचं आवाहन, याचं विश्लेषण करणार आहोतच. मात्र आधी उद्धव ठाकरेंसंदर्भातील आणखी एक बातमी. ब्रेकपूर्वी प्रसाद लाड आणि मातोश्री फोन संदर्भातली बातमी पाहिली. जेव्हा ती बातमी आली तेव्हा ठाकरे आणि भाजप एकत्र येणार का, फडणवीस खरंच उद्या परवामध्ये उद्धव ठाकरेंना भेटणार का, अशा चर्चा सुरू झाल्या. त्यावर प्रसाद लाड यांनीच ABP माझाशी बोलताना खुलासा केला आणि बातमी खोटी असल्याचं स्पष्ट झालं. मात्र या बातमी आधीच थेट अमरावतीतून उद्धव ठाकरेंसंदर्भात एक दावा केला जातो. अपक्ष आमदार रवी राणांनी उद्धव ठाकरेंबद्दल मोठा दावा केला आहे. निकालानंतर पंतप्रधान मोदींसोबत जाण्याबाबत उद्धव ठाकरेंच्या कुटुंबियांमध्ये एकमत झालं आहे असं राणा म्हणाले. निकालानंतर uddhav thackeray एनडीएत जातील, तसंच आगामी काळात शरद पवार देखील मोदींना पाठिंबा देतील असं भाकीत राणा यांनी वर्तवलं आहे. राणांच्या दाव्याला संजय राऊतांनी खरमरीत उत्तर दिलंय, ते पाहूया.
उद्धव ठाकरेंचे पुरा परिवार हे मोदीजींना सातत्यानं भेटण्यासाठी प्रयत्न करत आहे. या ठिकाणी त्यांच्या घरामध्ये एकमत झालेलं आहे की मोदीजी प्राईम मिनिस्टर झाल्यानंतर त्या विंडोमधून आपल्याला त्यात प्रवेश करायचा आहे आणि मोदीजींना पूर्ण ताकद द्यायची आहे आणि त्यांच्यासोबत देशाच्या हितासाठी काम करायचं आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे की मोदीजी प्राईम मिनिस्टरची शपथ घेतल्यानंतर 20 दिवसाच्या अंदर uddhav thackeray मोदीसोबत दिसतील. भविष्यामध्ये पवार साहेबसुद्धा देशाच्या हितासाठी मोदीसोबत जातील.
कोण ravi rana? काय सकाळ सकाळ नावं घेताय तुम्ही? त्यांच्या राजकारणाशी संबंध आला कधी? शिवसेना पक्ष या देशाच्या राजकारणातला सगळ्यात जुना पक्ष आहे. कोणी आयऱ्या गैऱ्याने बोलावं बरं का, हे बरोबर नाही. तुमचं तुम्ही बघा, तुम्ही तुमच्या निवडणुका लढा, ही लोकशाही आहे. आमच्या नादाला लागू नका. आमच्या भूमिका काय आहेत त्या आम्ही ठरवतो एकत्र बसून आणि त्या संदर्भात माननीय पक्षप्रमुख निर्णय घेतात.
जसं मी आधी म्हटलं, काहींचं लक्ष विधान परिषदेकडे आहे. आज मुंबई पदवीधर मतदारसंघातून ठाकरेंच्या पक्षाचे उमेदवार अनिल परब यांनी, मुंबई शिक्षक मतदारसंघाचे उमेदवार जमो अभ्यंकर यांनी कोकण भवन येथे जाऊन अर्ज भरला. त्यांच्या पुढे अनुक्रमे भाजपचे उमेदवार किरण शेलार आणि शिवनाथ दराडेंचं आव्हान असेल. तर नाशिक शिक्षक मतदारसंघात ट्विस्ट पाहायला मिळाला. भाजपकडून विवेक कोल्हेंपाठोपाठ भाजपचे नेते आणि महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे बंधू राजेंद्र विखेंनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला.
विखे पाटलांच्या उमेदवारीनं नाशिकमध्ये तीव्र राजकीय लढाईची शक्यता आहे. तर लोकसभेत एकदिलानं लढलेली महायुतीच या निवडणुकीत आमने सामने उभी ठाकली आहे. मोदींना बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या राज ठाकरेंनी भाजपचा गड असलेल्या कोकण पदवीधर मतदारसंघातून अभिजित पानसेंना उमेदवारी दिली. तर मग भाजपनेही दोन वेळचे विजयी उमेदवार निरंजन डावखरेंनाही मैदानात उतरवलंय. याशिवाय एकनाथ शिंदेंनीही संजय मोरेंना कोकणातून उमेदवारी दिली आहे. त्यामुळे येथे रंगतदार लढतीची शक्यता आहे.
मला वाटतं अशा प्रकारच्या स्वतंत्रपणे सुद्धा चार चार पक्षांचे प्रतिनिधी होऊन निवडणुका लढवल्या गेलेल्या आहेत. तथापि या संदर्भात महायुतीचा एक उमेदवार व्हावा अशा प्रकारचा प्रयत्न निश्चितच वरिष्ठ पातळीवर केला जाईल आणि जर त्याच्यामध्ये काही यश आलं नाही तर मैत्रीपूर्ण वातावरणात सुद्धा अशा प्रकारच्या निवडणुका होऊ शकतात.
आज एका दिवसात उद्धव ठाकरेंसंदर्भात दोन वेळा एकाच प्रकारच्या बातम्या पुढे येतात आणि त्यामुळे अर्थात चर्चा तर होणारच. ठाकरेंच्या बातम्यांसह राज्याच्या राजकारणाचं सखोल विश्लेषण करण्यासाठी जाऊयात गेस्ट सेंटरला, जिथे आपल्या सोबत आहेत राजकीय विश्लेषक राजा माने. मानेजी, ZERO HOUR मध्ये आपलं स्वागत आहे. आज एकंदरीत एक वेगळीच बातमी ऐकायला मिळाली होती आणि ती खोटी आहे असं जरी म्हटलं तरी दुसरीकडे ravi rana यांनी दावा केलाय की uddhav thackeray यांचं संपूर्ण कुटुंब भाजपामध्ये यायला तयार आहे, मोदींना पाठिंबा द्यायला तयार आहे. कसं बघता या बातमीकडे?
एक तर महाराष्ट्राच्या राजकारणात आपल्या राजकारणाची जी पारंपरिक प्रकृती जी आहे ती कुठलेही इझम जे आहेत, मग हिंदुत्ववाद असेल, धर्मनिरपेक्षतावाद असेल किंवा प्रादेशिकवाद असेल, या सगळ्या निकषाला बाजूला सारून गेले 5 वर्ष महाराष्ट्राचं राजकारण सुरू आहे आणि ते पचनी पडणार नाही हे उद्याची लोकसभेच्या निवडणुकीची काउंटिंग महाराष्ट्राला सांगेल. त्या पार्श्वभूमीवर तात्विक ध्रुवीकरण ज्याला आपण म्हणू, पुढच्या काळात हिंदुत्ववाद्यांना एक व्हावं लागेल, धर्मनिरपेक्षतावाद्यांना एक व्हावं लागेल किंवा प्रादेशिक किंवा मराठी अस्मिता विषय घेऊन राजकारण करणाऱ्यांना एक व्हावं लागेल, ही काळाची गरज आहे. परंतु त्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंच्या संदर्भात राणांनी केलेला तर्क तो तर्कशुद्ध आहे असं म्हणायला हरकत नाही. अर्थात राजकारणात <clears throat> मोदीजींच्या विरोधात जी काही वक्तव्य उद्धवजींनी केली ती पाहता सध्या तरी ते शक्य वाटत नाही, परंतु उद्याच्या निवडणूक निकालानंतर राजकारणात काहीही घडू शकतं.
नक्कीच. खरं तर दुसरीकडे अजून एक राज्यातून जी इंटरेस्टिंग बातमी आली ती मनोज जरांगेंच्या विषयी. मनोज जरांगे यांना त्यांच्या गावातून, म्हणजे जे गाव आतापर्यंत खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभं होतं, त्या गावातूनच त्यांच्या उपोषणाला विरोध सुरू झालेला आहे. येणारा काळ विधान सभेच्या निवडणुकीचा आहे. तुम्ही कसं बघता हा सडनली जो विरोध समोर आलाय त्याला आपण कसं बघता?
एक तर जरांगे पाटलांचं आंदोलन हे महाराष्ट्रात मराठा अस्मिता जागृत करणारं आंदोलन होतं. त्या पार्श्वभूमीवर गावोगावी मराठा समाजाची जी संघटनात्मक आणि वैचारिक घुसळण झाली त्याचा परिणाम लोकसभा निवडणुकीवर झालेला आपल्याला दिसेल. परंतु गाव पातळीवर जरांगेंच्या भूमिकेबद्दल, त्या जरांगेंच्या उद्देशाबद्दल कुणालाही शंका नाही, परंतु त्यांची कार्यपद्धती आणि भूमिका याबद्दल मतमतांतरे आहेत आणि त्याचाच परिणाम म्हणून त्याची सुरुवात त्यांच्या गावापासून होते असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच, आणि याचे दूरगामी परिणाम असू शकतात. अगदी जाता जाता मी आपल्याला अजून एक प्रश्न विचारते, छोटीशी प्रतिक्रिया द्यावी. खरं तर अबकी बार मोदी सरकार असं जर एक्झिट पोल प्रमाणे झालं तर महाराष्ट्रावर आणि येणाऱ्या निवडणुकीवर त्याचा काय परिणाम होईल?
एक तर सध्या सर्वसामान्य माणूस महाराष्ट्रातले निकाल कशा पद्धतीनं लागतील याविषयी त्याची मतं वेगवेगळी आहेत, परंतु देश पातळीवर मोदी सत्तेत पाहिजेत किंवा पंतप्रधान पाहिजेत असं म्हणणारा खूप मोठा वर्ग आहे. आणि लोकसभा निवडणुकीचं बोलायचं झालं तर 8-8 पक्ष, 6-6 पक्ष हे काय महाराष्ट्राच्या पचनी पडणारी गोष्ट नाही आणि त्याचा परिणाम निश्चितपणे विधानसभा सभेच्या निवडणुकीवर होईल. परंतु मोदी पंतप्रधान झाल्याचा फायदा भारतीय जनता पक्ष हे संघटनात्मक पातळीवर आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीला पचेल अशी कार्यपद्धती ठेवून कसं त्याचा उपयोग करतो त्यावर भवितव्य अवलंबून आहे असं माझं एक निरीक्षण आहे.
मानेजी, आपले खूप खूप धन्यवाद, आपण आलात ZERO HOUR मध्ये आणि आमच्या प्रश्नांची उत्तरं दिलीत.
सखोल विश्लेषणानंतर वेळ झालीय एका छोट्या ब्रेकची. मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, कारण ब्रेक नंतर लोकसभेच्या महानिकालाआधीचा कौल महाराष्ट्र.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.